चला आपण महावाचन चळवळ या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्याचं असेसमेंट, विद्यार्थ्याची ऑनलाईन नोंदणी कशी करायची ते पाहूयात. अगदी यासाठी आपल्याला गुगलवर महावाचन उत्सव पोर्टल लॉग इन या साईटला जावं लागेल. त्या साईटला गेल्याच्या नंतर आपल्याला ऑनलाईन लॉग इन करायचं आहे. ही लिंक आहे त्याची. इथे जाऊन आपण असा तुम्हाला डिस्प्ले दिसेल. यानंतर या ठिकाणी दोन तुम्हाला टॅब दिसतील. स्कूल युजर रजिस्ट्रेशन, जर तुमच्या शाळेचं रजिस्ट्रेशन राहिलं असेल अद्यापही तर तुम्ही या ठिकाणाहून तुम्ही शाळेची पूर्ण माहिती भरून सबमिट करून पासवर्ड तयार करून रजिस्ट्रेशन करू शकता. माझ्या शाळेचं रजिस्ट्रेशन झाल्यामुळे मी युजर लॉग इन येथे जात आहे आणि हे माझे काही क्रेडेन्शियल्स आहेत त्या ठिकाणी भरत आहे. माझं ऑनलाईनला नाव सेव्ह असल्यामुळे गुगलला पासवर्ड मी डायरेक्ट लॉग इन करतो. या ठिकाणी लॉग इन सक्सेसफुल असा इंटरफेस दिसेल तुम्हाला. त्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट लँग्वेज, इथून आपल्याला जे काय असेल ते लँग्वेज बदलता येते, मराठी, हिंदी, इंग्रजी. त्यानंतर स्टुडंट नेम, आता माझी मराठीतून वाचन घेतलेलं आहे मुलाचं, त्यामुळे स्टुडंट सॉरी या ठिकाणून क्रिएट क्रिएट म्हणजे नवीन माहिती भरत असताना क्रिएट हे ऑप्शन निवडायचे. Marathi, topic or book name, आता माझ्या विद्यार्थ्यांनी बीड जिल्ह्याची माहिती या ठिकाणी भरलेली आहे, त्यामुळं Beed district information, upload content या ठिकाणी जाऊन आपल्याला जी बीड जिल्ह्यासंदर्भात माहिती भरलेली आहे ती आपल्याला गॅलरीमध्ये जाऊन ओपन करता येईल. तर त्याचा स्क्रीनशॉट मी माझ्या गॅलरीमध्ये काढलेला आहे, ते विद्यार्थ्यांनी त्याचं वाचन देखील केलेलं आहे. येथे रिसेंटमध्ये जाऊन मी गॅलरीमध्ये जाणार आहे. गॅलरीमध्ये गेल्याच्या नंतर स्क्रीनशॉटमध्ये त्या विद्यार्थ्याने वाचन जे वाचन केलेलं आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसेल. ही माझी पी डी एफ आहे आणि मार्क्स अलॉटेड, आता आपल्या हातात आहे त्याला किती मार्क द्यायचे ते. ठीक आहे, मी या ठिकाणी वाचन केल्यामुळे नऊ मार्क देतो. आणि याच्या अगोदरची माहिती, विद्यार्थ्याचं फर्स्ट नेम, Aditi, last name Erande, student roll number एक नंबरचे आहे आदितीचा रोल नंबर, क्लास आहे five, section A, language of submission Marathi, book name Beed district information आणि तिला मार्क्स अलॉटेड. सबमिट या ठिकाणी टॅब निवडायची आहे. सबमिशन इन प्रोग्रेस, थोडा वेळ लागेल या ठिकाणी. इथे एक टॅब दिसते आपल्याला, चूज फाईल, म्हणजे जर आणि ऑप्शनल आहे हे, जर आपल्याला ऑडिओ ऑडिओ असेल विद्यार्थ्यांनी वाचताना एखादा व्हिडिओ केलेला असेल तर आपण या ठिकाणी तो विद्यार्थ्यांना तो देखील या ठिकाणी आपण फाईल अपलोड करू शकतो. या ठिकाणाहून स्क्रीनशॉट आहे, तो स्क्रीनशॉट मी जे पी जी फाईलमध्ये ऑनलाईन केलेला आहे आणि या पद्धतीने आपल्याला थोडा वेळ लागेल या ठिकाणी नेटचा वगैरे प्रॉब्लेम असू शकतो. या पद्धतीने विद्यार्थ्याची माहिती आपल्याला भरायची आहे. विद्यार्थ्याचं वाचन घेतल्याच्या नंतर त्यांनी जे काय वाचन केलेलं आहे ते येथून आपल्याला ऑडिओ ऑडिओ देखील फाईल आपल्याला अपलोड करता येईल, व्हिडिओ फाईल देखील आपल्याला अपलोड करता येईल, पण it's optional. येथून मात्र हे कंपल्सरी भरणं गरजेचं आहे. या पद्धतीने आपल्याला विद्यार्थ्याची स्टुडंट्स एंट्री सबमिटेड सक्सेसफुली मी माहिती भरलेली आहे, आपण देखील भरू शकतात. नुसतं आपल्याला रजिस्ट्रेशन करून नाही तर आपल्याला त्या विद्यार्थ्याची पूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणाहून भरता येईल आणि ते आपल्याला ऑनलाईन करता येईल. तर या पद्धतीने तुम्ही विद्यार्थ्याला महावाचन डॉट ओ आर जी या वेबसाईटवरून विद्यार्थी जे वाचलेलं कंटेंट जे आहे ते कंटेंट आपल्याला ऑनलाईन करता येईल. धन्यवाद.